दोन हजार बावीस साली संपलेला होता. सेक्शन सहा खाली निवडणुकीची प्रक्रिया राबवत असताना तो किती कालावधीमध्ये ही निवडणूक घेणं बंधनकारक आहे याचा खुलासा सुद्धा होणं गरजेचं आहे. कारण दोन वर्ष या ठिकाणी जर निवडणुका झाल्या नसतील तर त्या ठिकाणचा असलेला या सभागृहातला सभापती पदाचा रिक्त असलेली जागा ही न भरणं हे कायदेशीररित्या योग्य आहे का, याचा पण खुलासा व्हावा.
हे बघा, याच्यावरती आपल्याकडे सभागृहात बऱ्याच वेळेला चर्चा झालेली आहे, परंतु तरी अशी काही विहित मुदत नाही आहे की तीन महिने किंवा सहा महिन्यात हे पद भरलंच पाहिजे अशा संदर्भामध्ये. पण तरी या दोन्ही बाबी सन्माननीय सदस्य अनिल परब यांनी जी उपस्थित केली ती आणि सन्माननीय शशिकांत शिंदे यांनी केली, त्याच्यावरती आम्ही संपूर्ण अभ्यास करूनच हा निर्णय सरकारने खरं तर घेतलेला आहे. पण तरी सभागृहाच्या मध्ये आपल्या सदस्यांच्या भावना लक्षात घेऊन आम्ही याच्या संदर्भामध्ये आज किंवा उद्या या संदर्भामधलं जो निर्णय तो जाहीर करू. ठीक.